मंडळी, समोर तुम्ही इकडे या साईडला बघू शकता, हिंद केसरी घोटकरांचा छोटा सर्जा मैदानामध्ये आजच्या अंजपच्या मैदानामध्ये मैदान गाजवण्यासाठी दाखल झालेला आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही बघू शकता घरचा साथ म्हणून, म्हणजे अजून पळाला नाही हा साथ, पण नक्कीच येणाऱ्या काही कालामध्ये आपल्याला ही घरची गाडी पळताना दिसेल. पिंट्या यांनी खूप मोठा आपल्या सर्जाच्या दावणीला नाव करतोय आणि खूप सारी गुलाला झाल्यात. भरपूर साऱ्या मुलाखती माझ्या चॅनलवर पिंट्याच्या आहेत, ज्या ज्या गुलाला झाल्या तेवढ्या. आणि आजच्या या अंजपच्या मैदानामध्ये विशेष आकर्षण म्हणून सर्जा तुम्हाला आज पळताना दिसेल. बघूया, जमली गाडी तर नक्की तुम्हाला दाखवून अपडेट देईन मी. आणि पैरं कोण असतील काय असतील ते आपण विचारू नये, कारण ज्या वेळेला गाडी निघेल त्यावेळेला आपल्याला माहिती पडेल कोणासोबत कोण पळेल. आणि बरीचशीच बैला दाखल झालेली आहेत, जसा सर्जा माझा भुंगा पण आलेला आहे, मथुर पण आलेला आहे. बैला खूप लांब लांब बांधलेली आहे, त्याच्यामुळं काही माहिती नाही परत कुठं कुठं कोण बांधले तो. तर त्याच्यामुळं आपण काही दाखवण्याचा प्रयत्न करीत, फक्त आता तुम्हाला हा सर्जा मला दिसला आहे तो दाखवतो. आणि सर्जासोबत बघा त्यांची सर्व मंडळी पण आलेली आहे. इकडे लगेच तुम्ही बघू शकता सर्जाला बघण्यासाठी, फोटो काढण्यासाठी त्याचे चाहते आल्यात. काय बोलाल, कुठून आहेस?
रामचवाडी.
रामसवाडी. आणि आता सर्जासोबत फोटो काढायला आहे का?
हो, यस.
तर नक्कीच या, तुला मी व्हिडिओमध्ये घेतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्जासोबत फोटो काढण्यासाठी बरीचशी मुलं आलेली आहेत तिथं. आणि काय वाटतंय पल काय काय म्हणजे फॅन कसा झाला तू सर्जाचा?
झालं फॅन.
खूप आवडतं का तुला?
खूप.
आणि इकडे या साईडला तुम्हाला पण आवडतं का सर्जा?
हा, मथुर, मला मथुर आवडतो.
मथुर आवडतं तुला? म्हणजे मथुर आणि सर्जा पण गाडी पळतंय.
आणि मथुरचा टॅटू काढलाय.
मथुरचा दाखव टॅटू काढलेला आहे. तर मित्रांनो इकडे बघा, या साईडला तुम्ही बघू शकता आपला हा मित्र आहे, ह्याच्या हातावर मथुरचा टॅटू सुद्धा आहे. आणि मथुर आणि सर्जा ही गाडी पळते, या गाडीचं पण फॅन आहेत का तुम्ही?
हा, खूप आवडते, एवन जोडी आहे ना कारण.
हे वन जोडी आहे. तू काय बोलशील, तुला पण आवडतंय का मथुर आणि सर्जा? आणि तू काय बोलशील मला? तुमचे नावं सांगा ना. तुझं नाव काय?
माझं नाव हेमंत.
तुझं नाव काय?
रितेश.
आणि तुझं?
भरत.
बरं, कुठून आहे? इथूनच आहेत का तुम्ही?
हा, इथलं रामाच्या वाडीवर.
रामाची वाडी. आणि तुमच्या बाजूला मैदान, या मैदानामध्ये आकर्षण म्हणून आज खूप चांगली मोठी मोठी बैलं आल्यात, काय बोलाल?
हा, काय नाही, मोठे मोठे ब बैल आलेत, कारण आम्हाला आनंद झाला का एवढे आपल्या जवळच्या पाठीवर आलेत बैल, कारण आपल्याला लांब जायला बघायला भेटत नाही बैल, कारण इथे बघायला भेटले. ते गोटचा सर्जा झाला, मथुर झाला, भोंगा झाला, खूप आनंद झालाय मला.
बरोबर आहे. म्हणजे ही बैलं तुम्ही तिकडे जाऊन बघू शकत नाही, पण कुठेतरी तुमच्या जवळ आल्यानुसार तुम्हाला पाहायला मिळाली, म्हणजे आयोजकांचं कुठेतरी आभार व्यक्त कराल तुम्ही.
हा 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 हा, thank you.
चालेल, धन्यवाद. आणि शुभेच्छा काय देणार आज? मथुर पण आहे आणि सर्जा पण आहे.
कारण त्यांना शुभेच्छा एकच असेल का गुलाल घेऊन जावा आमच्या पाठीवरनं.
चालेल, धन्यवाद.
हां.
तर मंडळी बघितलं सर्जाचं आणि मथुरचं फॅन काही जमले तिथं आणि बघायला, आणि त्यांना विशेष आकर्षण म्हणून आज आवडलं आहे. पाठीवाले जे नियोजन केलं आहे, कुठेतरी ही बैलं त्यांना बघायला मिळत नाही, ते लांब लांब भागामध्ये पळतात, तर आज त्यांच्या परिसरामध्ये ही बैलं आल्यात आणि त्यांना म्हणजे एक बघा समोर त्यांचं स्वप्न असतं आज बैलासोबत फोटो करावा किंवा काय करावा, त्यांचं स्वप्न पूर्ण झाला. तर नक्कीच दोन्ही जे मथुर आणि सर्जा आहे यांना आजच्या गुलालासाठी शुभेच्छा दिल्यात त्यांच्या फॅन्सनी. तर चालेल, धन्यवाद. आपण भेटू, काय अपडेट असतील तुमच्यापर्यंत मी नक्की पोहोचवेल.